जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय रुख्मिणीबाई पोपेरे चॅरिटेबल ट्रस्ट बदलापूर, जिल्हा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने रोटरी क्लब अंबरनाथ संचालित आदिवासी प्राथमिक शाळा ठाकूरपाडा येथे आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्र राज्य महासचिव डॉक्टर व्ही. व्ही. पोपेरे तसेच फेडरेशन शाखा अंबरनाथचे अध्यक्ष एकनाथ वारघडा यांच्या सहकार्याने नवीन वर्षाचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
स्वर्गीय रुख्मिणीबाई पोपेरे चॅरिटेबल ट्रस्ट बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप व नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी डॉक्टर विजय पोपेरे सरांनी आपल्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर SS Kamble sir हे उपस्थित झाले. त्यांचंही संस्थेच्या व शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, प्रयत्न आणि यश. आपण जर निश्चय केला तर आपण काहीही साध्य करू शकतो. असे आपल्याकडे अशी एक व्यक्ती आपल्यामध्ये आहे की त्यांनी 10 देश सायकलवरून प्रवास केलेला आहे. किती देश? 10 देश ते सायकलवरून फिरले आहेत. असे सायकल स्वार मनोज सखाराम कदम यांचंही खूप खूप स्वागत. हे बघा, हे काका जे आहेत ना, त्यांच्या जिद्दीला खरोखर सलाम केला पाहिजे, कारण त्यांनी काय केलेलं आहे, 10 देश सायकलवरून ते फिरलेले आहेत. त्यानंतर हरी अलहट सर पत्रकार आहेत, त्यांचंही स्वागत. तसेच त्यांचे प्रतिनिधी हर्षद पठाडे यांचंही स्वागत. समाजसेवक एकनाथ वारघडा सर यांचंही स्वागत. त्यानंतर आपल्या सर्वांच्या परिचयाचे माजी नगरसेवक महादू फसाळे सर यांचंही शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सदानंद कांबळे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी व माजी नगरसेवक महादू फसाळे, तसेच सायकलवर देशभ्रमण करून शांतीचा संदेश देणारे सायकलस्वार मनोहर सखाराम कदम, अंबरनाथ शाखा अध्यक्ष एकनाथ वारगडा, शाखा सचिव प्रकाश सिद्ध यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
तर बघता बघता 2023 साल कसं गेलं हे कुणालाच कळलं नाही. आणि त्याच्यानंतर आता हे नवीन 2024 साल आपल्याकडे आता लागलेलं आहे. त्या अनुषंगाने नवीन वर्षामध्ये आम्ही संकल्प केला. आमचे वारगडा साहेब आहेत, सीत साहेब आहेत, यांनी संकल्प केला की आपल्या मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने 2024 नवीन वर्षासाठी आम्ही एक छोटासा उपक्रम घेऊन आलेलो आहे. नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन महाराष्ट्र राज्य शाखा अंबरनाथ, तालुका अध्यक्ष वारगडा, सचिव प्रकाश सीत आणि त्यांचे सहकारी सर्व.
या कार्यक्रमाला शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका सौ अर्चना पाठारे मॅडम व इतर सहशिक्षिका, कर्मचारी वर्ग व यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर कांबळे यांनी आदिवासी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबतचे महत्त्व पटवून दिले. कांबळे सर यांनी आदिवासी समाजसेवक डॉक्टर पोपेरे हे आदिवासी ग्रामीण भागात खेड्यापाड्यांवर व वाड्यांवर, वस्त्यांवर शासनाचे विविध उपक्रम राबवत असून पोपेरे हे समाजाला परिवर्तनाच्या दिशेने नेत आहेत, हे त्यांच्या समाजकार्यातून जाणवत आहे, असे वक्तव्य कांबळे यांनी केले. कार्यक्रमाकरता जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी अल्हाट व शाळेचे वरिष्ठ शिक्षिका सौ अर्चना पाठाडे मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन करून नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्र राज्य महासचिव डॉक्टर पोपेरे व शाखा अध्यक्ष एकनाथ वारघडा व त्यांच्या टीमचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी हर्षद पठाडेसह जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
आज नवीन वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि त्यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त उपस्थित मान्यवरांना आणि आपल्या विद्यार्थी यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थेंबा थेंबाने तलाव भरतो, थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानले पाहिजे आभार, त्यांचे मानले पाहिजे आभार.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
नॅशनल आदिवासी फाउंडेशन यांच्या वतीने आज रोटरी आदिवासी प्राथमिक शाळेमध्ये जो कार्यक्रम झाला त्यामध्ये मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आला. मला वाटते की खरोखरच हा कार्यक्रम खूप छान झाला.
रोटरी आदिवासी प्राथमिक शाळा या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली आहे आणि पोपरे सरांनी जो इथं उपक्रम राबवला याबद्दल काय माहिती द्याल?
मला हे सांगायचं आहे की आताचा आदिवासी जनजीवन हा बालवाडीपासून सुशिक्षित व्हायला पाहिजे, हीच प्रेरणा आमच्या संघटनेच्या नॅशनल आदिवासी फाउंडेशन याच्या वतीने तालुका अध्यक्ष म्हणून हे मला लाभल्यामुळे मला माझ्या अंतरी माझ्या मनामध्ये ही चेतना आहे का माझ्याबरोबर इतर शाळेतील मुलं आणि जनजीवन यांचं मार्गदर्शन चांगला लाभो म्हणून मी पुढील नवीन वर्षाकरिता त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आजच्या नॅशनल आदिवासी पीपल फाउंडेशन यांच्या वतीने जो कार्यक्रम रोटरी क्लब आदिवासी शाळेमध्ये लावला, त्यामध्ये विजय पोपेरे साहेब आणि पत्रकार बंधू व तसेच माझे सहकारी मित्र, त्यांचे सर्वांचे आभार. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आपण आज रोटरी आदिवासी प्राथमिक शाळा ठाकूरपाडा अंबरनाथ या ठिकाणी आलेला आहात आणि या ठिकाणी लहान मुलांना, विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्याचं वाटप केलेलं आहे, तर ही संकल्पना कशी आली?
ह्याबाबत सांगायचं म्हणजे स्वर्गीय रुक्मिणीबाई चॅरिटेबल ट्रस्ट व नॅशनल आदिवासी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अंबरनाथ यांच्या वतीनं 9 वर्षानिमित्त रोटरी क्लब अंबरनाथ शाळा यांना ह्या मुलांना, आदिवासी मुलांना 9 वर्षानिमित्त एक त्यांना शालेय वस्तू उपयोगात येण्यासाठी शालेय वस्तू द्याव्या ह्या उद्देशाने ह्या चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय पोपेरे यांना जी संकल्पना सुचली त्या माध्यमातून मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करावं असं आम्हाला वाटतं.
जे आपण शाळेमध्ये जो आलेलो आहे त्या अनुषंगाने आपण साहित्याचं वाटप जो करत आहे, खरोखरच गरीब आदिवासी समाज अजूनही मागासलेला आहे किंवा त्यांना शिक्षणाबाबत महत्त्व पटलेलं अजूनही नाही आहे. त्या अनुषंगाने आपण छोटंसं एक नवीन वर्षानिमित्त साहित्याचं वाटप करण्यासाठी ठाकूरपाडा आदिवासी आश्रमशाळेत आलेलो आहे, प्राथमिक शाळेमध्ये आलेलो आहे की सर्व त्या मुलांना एक यथोचित थोडासा सहकार्य म्हणून आम्ही त्या त्या उद्देशाने नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय रुख्मिणीबाई पोपेरे चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आम्ही छोटंसं एक भेट म्हणून त्यांना देण्यासाठी इथे आलेलो आहे.
या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छाही तुम्ही दिलेल्या आहेत. यापुढे आपल्या फेडरेशनतर्फे पुढील काय काय कार्य असेल त्याबद्दल काय माहिती द्याल?
यानंतर आम्ही बघा केवळ मुलांना साहित्य वाटप करून थांबणार नाही आहे, तर आदिवासी पुरुषांसाठी, महिलांसाठी किंवा वयोवृद्ध नागरिकांसाठी आम्ही एक LICचा एक उपक्रम राबवलेला आहे, राबवत आहोत. त्या एक ॲक्सिडेंट पॉलिसी आम्ही देणार आहोत की त्यांना एक वर्षाचा त्या विमा देणार आहे आणि त्यांना एक सेफ्टीसाठी किंवा अचानक जर त्यांना काही घटना झाली किंवा कुठे त्यांना प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी ॲक्सिडेंट पॉलिसी आम्ही 1 लाखाची मोफत वाटणार आहोत. त्यांनी सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो.
कदम साहेब, तुम्ही देशभ्रमण केलं, शांतीचा संदेश पोहोचवला आणि आता ह्या ठिकाणी तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आलेला आहात. तर ह्या रोटरी आदिवासी प्राथमिक शाळेमध्ये येऊन जो तुम्हाला सन्मान करण्यात आला पोपेरे साहेबांच्या हस्ते, तुम्हाला कसं वाटतं, काय सांगाल याबद्दल?
आज 2024 आज मला खूप आनंद होत आहे, कारण मुलांना शाळेमध्ये प्रथम आशीर्वाद देण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी मला पोपेरे सरांनी आज बोलवलं. मला खूप आनंद होत आहे त्या गोष्टीचा आणि खरोखरच मुलांना प्रेरणा द्यावी हीच माझी इच्छा होती, म्हणून मी यासाठी शाळेत मुलांना नवीन वर्ष म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आलो.
पोपेरे साहेबांच्या हस्ते आणि आपल्या सर्व शिक्षक मंडळ, संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम राबवण्यात आला, आपण काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. आज आमच्या रोटरी आदिवासी प्राथमिक शाळा ठाकूरपाडा येथे नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन महाराष्ट्र राज्य शाखा अंबरनाथ व स्वर्गीय रुख्मिणीबाई पोपेरे चॅरिटेबल ट्रस्ट बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच महाराष्ट्र राज्य आदिवासी सेवक पुरस्कार डॉक्टर विजय पोपेरे सर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना नवीन वर्षानिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि या कार्यक्रमातून खरोखरच एक समाजोपयोगी कार्य तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप या कार्यक्रमाचं या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलं. आज आमच्या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापिका सुजाता खरात मॅडम या कार्यक्रमात उपस्थित नाही आहेत, परंतु त्या जर या कार्यक्रमाला उपस्थित आल्या असत्या तर आपल्या कार्यक्रमाला आणखी रंगत आली असती. आणि मी डॉक्टर विजय पोपेरे सर यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आज आमच्या शाळेमध्ये भेट देऊन आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं व संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने मी त्यांचं खूप आभार व्यक्त करते. तसेच यापुढे कधीही आम्हाला गरज लागली तर त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त करते.